मगाशी विनय निकमानी जी बातमी दिली की शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे साहेबांनी राजीनामा द्यावा, की गीते साहेबांना त्यांनी गावातून एक मत देणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु सचिन धाडवे साहेबांनी असं कधी म्हटलंय असं विनय निकमानी काहीतरी पुरावा दाखवावा, कारण ज्या गोष्टीची चर्चा झाली नव्हती तर त्या गोष्टीवरती आज ते बातमी देत आहेत. राजीनामा देण्याचा विषय येत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दोनशे पन्नास लीडनी विनय निकम तुम्ही पुढे होतात, तुमच्यासोबत मी होतो. परंतु आत्ताच्या जर मतांचा हिशोब बघितला तर एक्क्याऐंशी मतंही जास्त झाले. तुम्ही जो हिशोब करताय शंभर मताचा आम्ही लीड घेतला, हा गणित तुम्ही कुठल्या शाळेत शिकला हा तुम्हाला माहीत असेल. बाकी गोष्ट आता विनय निकम तुम्ही तटकरे साहेबांच्या माध्यमातून तुमच्या समाज मंदिरासाठी लाखो रुपयाचा निधी आणलात, याचा साक्षीदार मी आहे. मी तुमच्यासोबत होतो, तुम्ही आम्ही एकत्र राष्ट्रवादी होतो. पण आज त्याच तटकरे साहेबांना तुम्ही विसरलात. आज तुम्ही गीते साहेब गीते साहेब करताय, ज्या तटकरे साहेबांकडे तुम्ही निधी घेतलात, तुमचे बंधू बळीराम निकम त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत बाबाजीराव जाधव जिल्हा अध्यक्षांना सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांचं काम करणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही प्रत्यक्षात डायरेक्ट आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विषय घेतला होता की आपले ओपनली दुसऱ्या पक्षाचं काम करतायत, परंतु त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे. एक भाऊ तिकडं आणि एक भाऊ तिकडं फक्त दाखवायला होते, शेवटला एकत्र झाले. संपूर्ण समाजाचा जो काही इथला मतदार होता तो त्यांनी मुंबईतून आणला, इकडून केला, मतदान झाला. पण लक्षात ठेवा विनय निकम तुम्ही चेअरमन झालात हे कोणामुळे झालात? जर एवढाच तुम्हाला वाटतंय तुम्ही चेअरमन पदाचा राजीनामा द्या आणि पुन्हा चेअरमन होऊन दाखवा. एक आमची मेहरबानी म्हणून त्यावेळी आम्ही सगळ्यांनी एक आघाडी म्हणून गावामध्ये आपण सगळे एकत्र बसून चर्चा करून तुम्हाला आमच्या विलास यादवांचा जो चेअरमन पद होता तो तुम्हाला दिला. तुम्ही सांगतात की गीते साहेब निवडून आले, तुम्ही मला भेटला होता ज्यावेळी गीते साहेबांचा फॉर्म भरण्यात आला तेव्हा तुम्ही म्हणालात की गीते साहेब निवडून आले, झालं सगळं झालं. मग आज काल निकाल लागल्याच्या नंतर गीते साहेब निवडून आले का? म्हणून आपण बोलताना ज्या पद्धतीने बोलतो दहा वेळा विचार करून बोलायला पाहिजे. तुम्ही स्वतः सरपंच होता तेव्हाची परिस्थिती काय होती संपूर्ण गावाने बघितलेली आहे. तुम्ही ज्यावेळी सरपंच होता मी उपसरपंच होतो, प्रत्येक वेळी मला वाटतं तुमच्या सरपंच पदाची पहिलीच ग्रामसभा होती आणि असा राज्याच्या इतिहासामध्ये कधी झालेला नाही की सरपंचाच्या पहिल्याच ग्रामसभेमध्ये सरपंचाला राजीनामा देण्याची वेळ येते. परंतु आमच्यासारखी लोक तुमच्या पाठीशी होती म्हणून तुम्ही ढकलत ढकलत कशी तरी तुम्ही वर्ष काढलीत हे विसरू नका. आणि राजीनाम्याच्या वार्ता ज्या करताय आणि काय तुम्ही बोलता हो, तुम्हाला काय बोलता येतं ते सांगा ना. ज्या गोष्टीवर तुम्ही सांगताय तालुका प्रमुखांनी, त्या तालुका प्रमुखांकडे तुम्ही सकाळ संध्याकाळ उठून जाऊन बसत होता. तुम्ही ज्यावेळी राष्ट्रवादीत होतात ते जेव्हा शिवसेनेत होते, उठ सूट तुम्ही त्यांच्याकडं, तुमचा आणि त्यांचा संगनमताने सगळा चालत होता. आणि आता तुम्ही सांगताय त्यांनी राजीनामा द्या, ह्यांनी राजीनामा द्या. तुम्ही स्वतःला पहिला आत्मपरीक्षण करा की तुम्ही नक्की कोणाचे आहात. जसे तुमचे बंधू बळीराम निकम की राष्ट्रवादीमध्ये मी आहे, बाबाजी जाधवांच्या सोबत काम करतो असं शेवटपर्यंत सांगत होते, परंतु निवडणुकीमध्ये कालच्या दिसून आलं की तुम्ही नक्की प्रत्यक्षात काम कोणाचा करताय. त्यामुळे दोन्ही भावांनी जिथे जायचं तिथे जा, पण प्रत्यक्षात खुलेआम सांगा आम्ही आम्ही या या पक्षाचे आहे म्हणून, आणि मग काम करा. विनायक निकमजी, तुम्ही पुन्हा बोलताना जरा विचार करून बोला. तुम्ही काय करता, तुमचा व्यवसाय काय, तुमचा व्यवसायाचं साधन काय, या सगळ्या गोष्टी आम्हाला उलगड्या करायला लावू नका. तुम्ही चेअरमन झालात, तुम्ही चेअरमन झाल्याच्या नंतर किती लोकांना आतापर्यंत सोसायटीच्या माध्यमातून कर्ज देताय, ते कोणाला देताय, त्याच्या माध्यमातून तुमचा फायदा काय, ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहे. कोणाला तुम्ही कागदपत्र काढल्याच्या नंतर कोणाकडनं काय केलं जातं हे सगळं आम्हाला माहिती आहे. मी आज इथंच बोलतोय, पण जर तुम्ही ह्याच्यापुढे पुन्हा जर स्टेटमेंट देण्याचा प्रयत्न केला आणि वेगळ्या पद्धतीने काय चुकीचा लोकांना संभ्रम करण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्या पुढचं तुम्हाला जे काय आहे ते प्रत्येक शब्दा शब्दाला तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
विनायक निकमांनी ही भाषा करू नये, कारण विनायक निकमांचा जो पूर्व इतिहास आहे तो जर आपण पा पाहिला तर एकंदरीत त्यांचा जो इतिहास सांगायची तशी फारशी गरज वाटत नाही मला. ही जनतेला माहीत आहे, गावातल्या लोकांना माहीत आहे, प्रत्येक मतदाराला माहीत आहे. वास्तविकपणे विनायक निकमांनी आमच्या तालुका प्रमुखांवर जो आरोप केला आहे किंवा जे त्यांचा राजीनामा मागतायत, तर माझ्या मते पहिला विनायक निकमांनी राजीनामा द्यावा. दोन हजार एकोणीसपासून संपूर्ण इतिहास विनायक निकमांनी चाचपडून पाहावा. एकंदरीत त्यावेळेला बहुतांश लोक त्यांच्याबरोबरची लोकं जी होती, आज जी आमच्याबरोबर आहेत ती त्यांच्याबरोबर होती, तरी देखील आज त्यावेळेला पण आम्ही आज संघर्षात पुढे होतो, आजही पुढे आहोत. फक्त आमचा घोळ एवढाच झाला की जो चिन्ह होता तो चिन्ह आजपर्यंत आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कधीही निवडणुकीमध्ये मतदान केलेलं नव्हतं, पण जो चिन्ह होता तो घड्याळाचं चिन्ह तो लोकांपर्यंत पोहोचवायला थोडंफार आम्हाला उशीर झाला. आणि हे म्हणण्यापेक्षा एकंदरीत जी आमची शिवसेनेची मतदार आहेत, जे धनुष्यबाणाचे पक्के मतदार आहेत वर्षानुवर्ष, त्यांच्यापर्यंत त्यांना आत्मसात करण्याच्या दृष्टिकोनातून आमची थोडासा प्रयत्न असफल झाला.
तो एक आम्हाला फटका बसला. दुसरी गोष्ट, विनायक निकम जे बोलतायत आज तालुका प्रमुखांच्या बाबतीत, विनायक निकमांनी सांगावा की आज जर तालुका प्रमुख नसते तर ते स्वतः चेअरमन आज मोहाने विविध कार्यकारी सोसायटीचे मी स्वतः व्हाईस चेअरमन आहे, पण त्यावेळेला माझा पद मला बाजूला ठेवून साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही थांबा, एक चांगला माणूस आहे, पुढे जातोय, आपल्या गावातला आहे. त्यांनी त्यावेळेला पक्ष बघितला नव्हता आणि चेअरमन म्हणून त्यांची निवडणूक झाली, तिथं माझी पाहिजे होती, तरी देखील आम्ही गप्प बसलो. दुसरा विषय असा की विनायक निकमांनी ज्यावेळेला ते सरपंच होते त्यावेळेस मला जास्त बोलायला लावू नका म्हणा विनायक निकम, आज तुम्ही जरी माझे सहकारी असलात तरी ज्यावेळेला तुम्ही तालुका प्रमुखावर आरोप करताय ते बिनबुडाचे आरोप करत असताना आपण स्वतः आत्मपरीक्षण करावं की गावाच्या समोर, आपण देवाच्या समोर कसली माफी मागितली, मी त्याचा उलगडा करणार नाही, कारण तुम्ही सुद्धा आज चांगल्या पदावर आहात. आपण ज्या वेळेला गावामधला आपला एखादा समजा सहकारी आहे ज्याच्या अडीअडचणीमध्ये तुमच्या पण तो माणूस उपयोगी पडला, अशा माणसाच्या बाबतीत जर तुम्ही असं बोलत असाल तर तुम्हाला पुढल्या या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देतो की जे लीड आज तुम्ही म्हणताय ना की सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी, तो अडीचशे ते तीनशेच्या पुढे नाही नेला तर विलास यादव राजीनामा देईल, हे सर्व जबाबदारी स्वीकारणार, एवढं मी विनायक निकमांना ठासून सांगू शकतो.